मित्रांनो, आपला महाराष्ट्र अस्मितेचा महाराष्ट्र आहे. इथे छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राला कसं जगायचं आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी कसं मरायचं हे शिकवलं. या दोन युग पुरुषांबद्दल बोलताना महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये एक आदर असतोच, तो संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात सुद्धा असतो. परंतु काही लोक असे असतात ज्यांना दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये तेढ लावण्याचा किंवा भांडणं लावण्यामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट असतो. आणि ही मोकळी माणसं नसतात, यांच्यावरती, यांच्या डोक्यावरती पॉलिटिक्सवाल्यांचा, राजकारण्यांचा हात असतो. असाच हा प्रशांत कोरटकर. खरं तर हा प्रशांत कोरटकर हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, हे पहिलं समजून घ्या तुम्ही. तो रेंज रोवर सारख्या इतक्या महागड्या गाडीमधून फिरतो, याचा अर्थ समजून घ्या त्याच्याकडे इन्कम सोर्स त्याचा काय असेल. तो आर एस एसच्या प्रमुखांना भेटतो, तो फडणवीसांना भेटतो, तो अमित शहांना भेटतो, तो नरेंद्र मोदींना भेटतो, इथपर्यंत पोहोचतोय म्हणजे तो काय लेवलचा माणूस असेल हा विचार करा. याच प्रशांत कोरटकरला काल तेलंगणामधून अटक करण्यात आलं. आता हा जो प्रशांत कोरटकर आहे याची जी काही पार्श्वभूमी होती, या पार्श्वभूमीमधून त्याने ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं, इतिहास अभ्यासक आणि इतिहासाचे जे खूप म्हणजे सध्या इंद्रजित सावंत म्हणून कोल्हापूरचेच येते, तर त्यांच्यासोबत बोलताना, कॉलवरती बोलताना ह्यांनी अत्यंत खालच्या दर्जाची पातळी गाठली. ती छत्रपती शिवरायांबद्दल बोलताना, धर्मवीर संभाजी महाराजांबद्दल बोलताना त्यांना इतक्या खालच्या पातळीचं बोललं गेलं. पण आमच्या नेत्यांमध्ये कुठल्याही प्रकारे जे महाराष्ट्राच्या अस्मितेवरती गप्पा मारतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती राजकारण करतात, ह्यातल्या एकाही एकाही नेत्याला मनापासून असं वाटलं नाही की म्हणजे विशेषतः सत्तेमधल्या विरोधातल्या लोकांनी केला विरोध, कारण तो त्यांचा ते कामच आहे, कारण विरोधात लोक विरोध करणार. पण ज्या पद्धतीनं तो कामरा, कुणाल कामरा म्हणून जो एक कॉमेडियन आहे, त्यानं शो मध्ये एकनाथ शिंदेंना उद्देशून एक गाणं म्हटलं, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदेचा त्यांनी कुठेच उल्लेख केला नाही. फक्त त्यांनी काही गोष्टी अशा सांगितल्या त्याच्यामध्ये की ज्याच्यामुळं शिवसैनिकांना राग आला. बरं, आता राग आल्यानंतर त्याचं ऑफिस वगैरे असं काही नव्हतं, पण जिथं शो झाला होता ज्या हॉटेल्समध्ये, ते हॉटेल्स वगैरे तोडण्यात आलं. त्याच्यानंतर तिथून त्यांना पोलिसांनी उचलले वगैरे. आता पुढची स्टेटमेंट काय होईल ते आपल्याला माहितच आहे. पण त्या कुणाल कामराच्या विरोधात ज्या पद्धतीनं नेते आक्रमक होताना आपण काल पाहिलं, प्रसाद लाड असेल, प्रवीण दरेकर असेल, हे तर भाजपचे लोक आहेत, शिवसेनेची तर वेगळीच. या सगळ्यांनी मिळून त्या कुणाल कामरावरती ज्या पद्धतीने अटॅक केला किंवा ज्या पद्धतीने ते विधानसभेत, विधान परिषदेत बोलले, त्या पद्धतीने या कोरटकरवरती, त्या सोलापूरकरवरती का नाहीत बोलले? हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतोच की हो. ठीक आहे, एकनाथ शिंदे सुद्धा चांगले नेते आहेत, सर्वसामान्यांचे नेते, त्यांच्याबद्दल कोण काय बोललं तर तुम्ही बोला, तो तुमचा अधिकार आहे. पण एकनाथ शिंदेपेक्षा तर मोठे छत्रपती शिवराय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज आहेतच ना.
मग यांच्याविषयी बोलताना यांच्या कोणालाही हे मनापासून बोलतच नव्हते. हे नुसते वरवर मनाने बोलायचे की कोरटकरला अटक झाली पाहिजे, सोलापूरकरला अटक झाली पाहिजे. पण ज्या ज्यांच्या म्हणजे जीवावरती आपण महाराष्ट्रात जगतोय, जे नसते तर आज आपण कुठे असतो हा प्रश्नही आपण म्हणजे हे सहन देखील करू शकत नाही आपण. त्या छत्रपती शिवरायांबद्दल, धर्मवीर संभाजी महाराजांबद्दल ज्या पद्धतीनं तो कोरटकर वाचाळवीरासारखा बोलला की तुमचा राजा कसा पळून गेला वगैरे वगैरे. तुमचा राजा म्हणजे अरे ज्या संभाजी महाराजांनी सगळ्यांना एकत्र घेतलं, धर्मासाठी बलिदान दिलं, औरंग्याशी दोन हात केले, त्या एकूणच सगळ्यांसाठी जगणाऱ्या राजांबद्दल जर हा म्हणत असेल तुमचा राजा पावनखिंडीतून पळून गेला, तिथं कोण वाचवाय होता? बाजीप्रभू देशपांडे. देशपांडे कोण? ब्राह्मण. तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात राहताय. इतकी जातीयता. आणि मग असली लोक जिवंत का ठेवतात? रांझ्याच्या पाटलाला ज्या वेळेस शिवरायांनी त्याच्यावरती जे त्याला शिक्षा दिली होती, त्याचे हातपाय तोडले होते आणि परत ते जोडले देखील होते आणि जोडून त्याला रोज पारावरती बसवायचे, दिवसभर बसवायचे आणि संध्याकाळी परत घरी न्यायचा. ही शिक्षा त्याला दिली होती. आणि कारण त्याला पारावरती बसवण्याचं कारण होतं की इथल्या आया बहिणींकडे जर वाकड्या नजरेनं बघितलं तर त्याची काय अवस्था होईल हे महाराजांनी त्यावेळेस दाखवून दिलं होतं. आज या कोरटकरचंही हेच केलं, हेच करणं गरजेचं आहे. त्याच्या जीभ छाटली गेली पाहिजे, त्याचा असं दाखवून असं केलं पाहिजे की त्याला कळलं पाहिजे की आपण काय बोललोय. इतका गुर्मी, इतका माज कशासाठी पाहिजे यांना? ज्या वेळेस तो आपल्या अस्मितेवरती बोलतोय, ज्यांच्यामुळे आपली ओळख नाही, आपण कोण आहे, तुम्ही आम्ही कोण आहे, हा महाराष्ट्र काय आहे? जर छत्रपती शिवराय आणि छत्र छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास बाजूला काढला तर काय आपल्या महाराष्ट्रात होतं आणि काय आपल्या महाराष्ट्रात राहिलं असतं? ह्या राजांबद्दल जर बोलताना हे वाचाळवीर असे बोलत असतील आणि यांना राजकारणीच झाकत असतील. आज महिनाभर तो फरारी होता, त्याला काल तेलंगणामधून अटक केली. महिनाभर फरारी राहणं म्हणजे काय असतं? आणि ह्याला मदत कोण करता येते? हेच राजकारणी करतात. त्याच्यामुळं महाराष्ट्राने समजून घेणं गरजेचं आहे की यांना लवकरात लवकर यांची जागा दाखवली पाहिजे. त्या कुणाल कामराचं ऑफिस तोडताय, त्याला जीवे मारण्याच्या धमक्या देताय, या कोरटकरला का नाही करत तुम्ही? एकनाथ शिंदेबद्दल बोलला, ठीक आहे, एकनाथ शिंदे एक नेते आहेत, पण महाराज कोण आहेत? आणि महाराजांमुळे तुम्ही आम्ही आहोत ना. मग हे सगळं समजत असताना सुद्धा यांनी अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे ऍक्शन घेतली नाही सरकारमधल्या लोकांना. तो अमोल मिटकरी आमदार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, अजित पवारांच्या गटाचा, एकमेव माणूस तडकाफडकी बोलत होता. एकमेव माणूस कुठल्याही प्रकारे तो न जुमानता तो डायरेक्ट मुद्द्यावरती हात घालत होता. बाकीचे बोलत नव्हते, कारण बाकीच्यांचे हात पाय दगडाखाली, त्यांना सत्ता महत्वाची, बाकी काही गोष्टीशी घेणं देणं नाही. तुमचं काय मत आहे मित्रांनो? कुणाल कामरावरती केलेला हल्ला कसला का असाना तिकडे, त्याला तिकडे जीवा मारा तो भाग वेगळा, पण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर कोण बोलत असेल तर त्याला त्याची जागा दाखवा आणि येथ्या समाजाला, येत्या पिढीला समजू द्या की त्याला काय शिक्षा केली ती. नाही चार दिवस आत ठेवचाल आणि मागच्या दाराने बाहेर काढचाल तर हे कदापि सहन केलं जाणार नाही. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.